शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी. pm kisan योजनेच्या 20व्या हप्त्यासंदर्भात मोठा अपडेट समोर आला आहे. सरकारने या हप्त्याच्या वितरणासाठी सर्व औपचारिकता पूर्ण केली आहे. आता केवळ रक्कम खात्यावर जमा होण्याची प्रतीक्षा शिल्लक आहे. चला पाहूया या सविस्तर अपडेटमध्ये नेमकं काय आहे. 24 फेब्रुवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत बिहारमधील भागलपूर येथे भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात आला. एकूण 11 कोटींपेक्षा जास्त शेतकऱ्यांना 21,000 कोटींहून अधिक रक्कम त्यांच्या खात्यावर थेट जमा झाली. आता देशभरातील शेतकरी 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. 2 जुलैपासून पंतप्रधान मोदी 5 देशांच्या 8 दिवसांच्या दौऱ्यावर गेले होते. यामुळे हप्ता वाटपात थोडासा उशीर झाला. आता मात्र पंतप्रधान मोदी भारतात परतले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच हप्ता जमा होणार आहे. 18 जुलै 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारच्या मोतिहारी येथे एका भव्य शेतकरी मेळाव्यात सहभागी होणार आहेत. प्राप्त माहितीनुसार या मेळाव्यात पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. मात्र सरकारकडून याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तरीही सर्व औपचारिकता पूर्ण झाल्यामुळे हप्ता जमा होण्यासाठी आता केवळ काही दिवस उरले आहेत.